तुम्ही म्हणता नवरात्रात आम्हाला हे का सांगता? गरज आहे ती. नवरात्र शेवटचा त्र काढून टाका. काय शब्द आहे? शेवटचा त्र काढून टाका, जोड शब्द काढून टाका. काय शब्द आहे? हा, मग नवरात्रात हा संदेश आहे. अगोदर नवऱ्याला जप आणि मग बाहेर गप्पा हाण. ती म्हणली आज हिरवा रंग, आज पिवळा रंग, आज लाल रंग. कुठं लिहून ठेवलंय का रंग? देवी कोणताच रंग पाहत नाही. 2003 साली मार्केटिंग कंपनीनं आणलेलं बाजार आहे हा. 2003 साली महाराष्ट्र टाइम नावाचा पेपर होता. त्या पेपरला मार्केटिंग कंपनीनं महाराज जाहिरात दिली होती आणि बातमी लावली होती एक. तुम्हाला तो पेपरचा फोटो माझ्या मोबाईलमध्ये पाहायला भेटेल. त्या महाराष्ट्र टाइम नावाच्या पेपरला बातमी अशी दिली होती का 9 दिवसात देवीचे 9 रंग असतात, 9 साड वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घातल्या पाहिजे. ही जाहिरात कोणी केली? बोला की, बोला की. कंपनीनं केली, मार्केटिंग कंपनीनं केली. त्यांची मार्केटिंग करून घेतली. 2003, 2013, 2023 आणि हे 2 22 वर्ष झाले आज अजून ती परंपरा मोडायला तयार नाही. तिला काय कुठं अधिकार नाही. फक्त तुम्हाला सांगू, एकच शास्त्र आहे बुवा, देवी तुमचा नवरात्रातला कुठलाच रंग बघत नाही. देवी फक्त तुमचा एकच रंग बघत असते आणि त्या रंगाचं नाव अंतरंग आहे. तुम्ही साडी कोणत्या रंगाची घातली याला महत्व नाही, पण तू अंतरंगानं कुठल्या प्रकार, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ येऊन ये गोपाळ.
निर्मळ
तू रोज 9 दिवसात 9 प्रकारच्या साड्या घातल्या आणि सासूला उपाशी मारी, ती बापाची पेंड कधी भेटणं तुला? तुमच्यापैकी निम्म्या सुना आज आता सासू सासऱ्याची बोलत नाही. हात वर करा बरं. खोटं बोलाल तर मराल 9:30ला. दरिद्री. हा, सासू गेल्यावर रडती, आत्या बाई गेल्या का, असं कान फड आणलं पाहिजे तिचं. गेल्यावर काय रडण्यात मजा आहे. परवा दिवशी म्हातारं मेलं आमच्या इथं. म्हातारं मेलं, ते म्हातारं मेलं तर त्या म्हाताऱ्याला चहा सुद्धा विचारलं नाही कोणी. आणि ते म्हातारं मेलं आणि सुनबाई असं कपात दूध घेऊन आली त्या प्रेताजवळ आणि आरडत सुटली, मामा कप भर दूध प्या ना, असं पोत्यात घालून आणलं पाहिजे तुला. जिवंतपणे विचारलं नाही, मेल्यानंतर ह्या गोष्टी करण्यात काय मजा आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, नवरात्र करताना उपवास करता, फराळाचा करता, नवरात्राची व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? तुमच्याकडे घट बसवतात का? <clears throat> तुम्हाला मागच्या वर्षी सांगितलं नाही मी. घट बसवता का? अहो घट बसवता का? कसा बसवता?
हा हा ताट घेता, त्या ताटात सिमेंट टाकता, मग माती विकत भेटते का? भेटती फुकट इकडं अजून? हा विकत भेटते ना? हा विकतच घ्या माती. माती विकत घ्यायचे दिवस येतील असं स्वप्न सुद्धा पडलं नव्हतं महाराज. काय मातीला किंमत आहे, आणि घेतलीच पाहिजे विकत. पुढच्या वर्षी तात्या मी तर स्टॉल लावू काय ना मातीचा. हा आमच्याकडे माती विकत घ्यावं लागत नाही. हा कोणी म्हणतंय न्या लागत तेवढी माती. का ऐका बारकाईनं, अहो त्या मातीला एवढी किंमत आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यांच्या देवघरामध्ये प्लेट होती, प्लेटमध्ये माती होती आणि पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद मातीची पूजा करत होते. शास्त्रज्ञाने विचारलं डॉक्टर राजेंद्र प्रसादांना, तुम्ही पहिले राष्ट्रपती आहात आणि या मातीची पूजा करता? डॉक्टर राजेंद्र प्रसादानं सांगितलं, या भूतलावर इथून पुढे अनेक शास्त्रज्ञ जन्माला येतील, अनेक शोध लागतील, पण असा शास्त्रज्ञ जन्माला येणार नाही का तो शास्त्रज्ञ या मातीचा शोध लावेल. ती धरती माता आहे काका. आमची जुनी माणसं, काकांनाही आठवत असेल, म्हणजे तिला काळी आई म्हणायचे, बरोबर? तिला काय म्हणायचे? काळी आई म्हणायचे. बरं जाऊ द्या, ती माती आहे. त्या मातीत काय टाकता तुम्ही? हा धान्य टाकता. काय काय टाकता धान्य? कपाशी, अजून? अहो दाणे काय काय टाकता? हा गहू, अजून हरभरा, अजून ज्वारी, अजून? हा काहींना काहीच माहिती नाही. ती पुडी आणायची विकत, द्यायची कालून. आणि जेव्हा धुपाचा घमघमाट येईल ना तेव्हा ती म्हण बयो पावन झालं म्हणून नवरात्र. आमची जुनी आई सगळ्या वस्तू गोळा करते. मला रूपक सांगायचंय ऐका. त्या मातीत कालवते आणि त्या मातीवर काय ठेवता तुम्ही? घट ठेवता. म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? लई सुशिक्षित असल्याचं आव्हान आणू नका. काय म्हणतो त्याला? हा तुम्ही लई सुशिक्षित आहे असं काय नाही. तिकडे गावाकडे गेली तर शेणच उचली ती तू. पुण्यात आल्यावर आपण म्हणतो मी लई सुशिक्षित आहे. काही नाही सुशिक्षित तू. माना ती जर अशी इकडं राहणारी बाई जर आमच्याकडे कार्यक्रमाला आली नाही एखाद्या, हो हो तिनं चिकूल जरी पाहिला ना, ती म्हणते हो चिकूल आहे, चिकूल चिकूल. उगा जे जे रिअल आहे ते रिअल.
उगाच सुशिक्षितपणाचं आव्हान आणायचं नाही. ते गाडगं ठेवता, त्या गाडग्यामध्ये रोज काय करता? आ पाणी ओतता, बरोबर ना? त्या घटाला रोज माळ घालावी लागते, माहितीये का? घालता का? कोण कोण 8च्या अगोदर आंघोळ करून घटाला माळ घालता? हात वर करा. खोटं बोलाल तर देवी इथं बघायला. 8च्या आत, सकाळी 8च्या आत. हा 1 2, बघा बघा बघा, हेच आमचं नवरात्र. तुम्ही बाकीच्या कधी दुपारी 2:30ला माळ घालिता का घटाला? का काय दुनिया आहे महाराज. अहो सकाळचा टाइम आहे तो. हा बरं जाऊ द्या, तेही जाऊ द्या, ते रूपक आहे. पण ऐका, त्या घटामध्ये पाणी ओतता, ते पाणी त्या गाडग्यातून काय होतं? पाझरतं. त्या मातीतून काय निघतात?
अंकुर,
कोंब निघतात, अंकुर निघतात. आणि दसऱ्याच्या दिवशी ते तुम्ही उपटून घेता, त्याला काय म्हणता? पुरुष मंडळी काय म्हणतो आपण त्याला? धन म्हणतो. ऐका जरा बारकाईने, हे रूपक आहे. जसं ती माती आहे, ती माती म्हणजे ही पृथ्वी आहे. लक्षपूर्वक ऐका, अख्खं नवरात्र कळेल तुम्हाला याच्यात. ती माती म्हणजे ही पृथ्वी आहे. त्या मातीमध्ये कालवलेलं अनेक प्रकारचं धान्य म्हणजे या भूतलावर राहणारी अनेक जाती धर्माचे लोक आहेत. इथं भेद करायचा नाही महाराज. अनेक प्रकारचं धान्य आहे, अनेक जाती धर्माचे लोक आहेत. ऐका काळजीपूर्वक. आणि त्या भूतलावर अनेक जाती धर्माचे लोक आहेत, मग त्याच्यावर हा घट आहे. हा काय? हा काय? हा चालता बोलता घट आहे. जसं 9 दिवस त्या घटामध्ये पाणी ओतता, तसं 9 दिवस या घटामध्ये सुविचाराचं पाणी होता. काळजीपूर्वक ऐका, जसं 9 दिवस त्या गाडग्यामध्ये पाणी ओतता, त्या घटात पाणी ओतता, तसं या घटामध्ये 9 दिवस सुविचाराचं पाणी होता. ते पाणी पाझरेल आणि ते पाणी पाझरलं सुविचाराचं का खालून ज्ञानाचे अंकुर फुटतील. आणि ज्ञानाचे अंकुर फुटले का 10व्या दिवशी अज्ञान नावाचा महिषासूर मरेल आणि तुमच्या जीवनाचा दसरा तयार होईल. याचं नाव नवरात्र आहे. हे रूपक आहे महाराज. एकीकडे उपवास धरायचा आणि या तोंडानं वाईट बोलायचं, काय उपयोग आहे का त्या नवरात्राचा? नाही. याच्यात परिवर्तन होणं काळाची गरज आहे. एखाद्या ठिकाणी जेवायला गेलात महिला मंडळ, तुम्ही जेवायला गेलात तुम्ही, एखादी म्हातारी आजीबाई, तिला जागा भेटली नाही लवकर. तुम्ही तरुण आहात, तुमचं वय 25-30 आहे, ते म्हातारी जागा सापडत होती, तिला जागा भेटेना, तुम्ही काय केलं पाहिजे? आ तिला काय दिली पाहिजे? जागा दिली पाहिजे. पण खरं सांगा, तुमची भावना होते का?
पुरुष मंडळी होते यांची भावना. ती म्हणते 8 दिवस झाले मी इथंच बसत आहे. आपल्यात परिवर्तन कधी होणार आहे? जोपर्यंत आपण परिवर्तन करत नाही तोपर्यंत आपल्या भक्तीचा उपयोग नाही. भक्ती देवाची करा, देवीची करा, भक्ती बाह्य स्वरूपानं नकोय, भक्ती अंतर स्वरूपानं करा. कारण बाह्य स्वरूपानं केलेली भक्ती तुम्हाला भगवंतापर्यंत पोहोचावं लागतं, पण तुम्ही अंतर स्वरूपानं केलेली भक्ती तुम्हाला भगवंताकडे जावं लागत नाही, भगवंत तुमच्याकडे येत असतो. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग ती भक्ती कोणती भक्ती? गळ्यात माळ घालणं, कपाळाला गण लावणं, दिंडीला जाणं, वारीला जाणं, पंढरपूरला जाणं, काशीला जाणं, गयेला जाणं, द्वारकेला जाणं, 2-2 तास देव चोळणं, ही जी भक्ती आहे ही भक्ती महाराज बाह्य रंगाची आहे. पण तुकोबाराय म्हणतात तुम्हाला जर भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला याच्यापेक्षा एक वेगळी भक्ती सांगतो, ती भक्ती तुम्हाला करावी लागेल. मग सांगितलं कोणती करावी लागेल? सांगितलं देवाला आवडते ती करावी लागेल. साधकाचा प्रश्न आहे, देवाला कोणती आवडते?
हेची थोर.